नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नविन सेवानिवृत्तीवेतन योजना (NPS) लागू करणाऱ्यांना युनिफाईड पेन्शन योजना म्हणजे UPS विकल्प सादर करण्याबाबतचा GR कालच्या घडीचा या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर असा GR काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता नविन सेवानिवृत्त वेतन योजना व लागू करणाऱ्या युनिफाईड पेन्शन योजना (NPS) आणि UPS विकल्प सादर करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, नविन सेवानिवृत्ती वेतन योजना (NPS) लागू करणाऱ्यांना युनिफाईड पेन्शन योजना UPS विकल्प सादर करण्याबाबत GR दिनांक 25/8/2025. बघा, important government decision regarding new pension scheme म्हणजे NPS issued on 25/8/2025. नवीन निवृत्ती वेतन योजना NPS लागू असणाऱ्या महाराष्ट्र सहवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना युनिफाईड पेन्शन योजना हे विकल्प सादर करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 25/8/2025 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालयाने लागू करण्यात आलेल्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना युनिफाईडचा विकल्प निवडण्याचा पर्याय या ठिकाणी उपलब्ध करून देण्यासंदर्भात दिनांक 20/1/2025ची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. तसेच पेन्शन निधी विनियामक व विकास प्राधिकरण, नवी दिल्ली यांनी दिनांक 19/3/2025 व दिनांक 26/6/2025च्या या अधिसूचनेद्वारे पेन्शन निधी विनियामक व विकास प्राधिकरण नियम 2025नुसार जारी करण्यात आला आहे. त्यानुसार UPS योजना दिनांक 1/4/2025पासून अंमलात आली असून दिनांक 30/9/2025पर्यंत केंद्र सरकारी अधिकाऱ्यांना UPS निवडण्याबाबतचे विकल्प सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने आपल्या महाराष्ट्र सहवर्गातील अखिल भारतीय सेवेतील ज्या अधिकाऱ्यांना NPS लागू आहे त्यांना युनिफाईड पेन्शन योजनांमध्ये सहभागी व्हायचे असल्यास त्याचे विकल्प सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामध्ये विकल्प सादर करण्याबाबतचे नमुने, कार्यपद्धती हे नमूद करण्यात आले आहेत. बघा, तुमच्या समोर या ठिकाणी GR आहे. नविन सेवानिवृत्ती वेतन योजना म्हणजे NPS लागू असलेल्या महाराष्ट्र सहवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांची युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे UPS करिता विकल्प सादर करण्याबाबत महाराष्ट्र शासन, सामान्य प्रशासन विभाग. बघा, शासन परिपत्रक काय सांगतोय. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाने म्हणजे NPS, national pension scheme लागू असणाऱ्या केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना UPS म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीमचा विकल्प निवडण्याचा पर्याय हे उपलब्ध करून देण्यासंदर्भात दिनांक 20/1/2025ची अधिसूचना निर्गमित केलेली आहे. तसेच पेन्शन निधी विनियामक आणि विकास प्राधिकरण म्हणजे PFRDA, नवी दिल्ली यांनी दिनांक 19/3/2025 व 26/6/2025च्या अधिसूचनेद्वारे पेन्शन निधी विनियामक आणि विकास या ठिकाणी प्राधिकरण NPS दिनांक 19/3/2025 व 26/6/2025च्या अधिसूचनेद्वारे पेन्शन निधी विनियामक आणि विकास प्राधिकरण NPS अंतर्गत या UPS योजनेचे परिचालन नियम 2025 जारी केले आहे. त्यानुसार UPS योजना दिनांक 1/4/2025पासून अंमलात आली असून दिनांक 30/9/2025पर्यंत केंद्र शासकीय अधिकाऱ्यांना UPS निवडण्याबाबतचे विकल्प सादर करावयाचे आहेत. याच अनुषंगाने आपल्या महाराष्ट्र सहवर्गातील अखिल भारतीय सेवेतील IAS, IPS आणि IFOS ज्या अधिकाऱ्यांना NPS लागू आहे त्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे UPSमध्ये सहभागी व्हायचे असल्यास त्यांचे विकल्प खालील पद्धतीने सादर करावेत. पहिला आहे विकल्प सादर करण्याबाबतचे नमुने. दिनांक 1/4/2025 रोजी शासन सेवेत असलेल्या अखिल भारतीय सेवेतील या अधिकाऱ्यांनी पेन्शन निधी विनियामक आणि विकास प्राधिकरण NPS अंतर्गत UPS योजनेचे परिचालन नियम 2025च्या या परिशिष्ट 1 मधील नमुना A2मध्ये प्रतसोबत विकल्प सादर करावा. नवीन राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू असलेल्या व दिनांक 31 मार्च 2025पर्यंत सेवानिवृत्त झालेल्या अखिल भारतीय सेवेतील अभासे अधिकाऱ्यांनी वर नमूद केलेल्या नियमांच्या परिशिष्ट 1 मधील नमुना B2मध्ये प्रतसोबत विकल्प सादर करावा. उपरोक्त 1 किंवा 2 प्रमाणे विकल्प देण्यापूर्वी मृत्यू झालेल्या नवीन राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू असलेल्या पात्र अखिल भारतीय सेवेतील अभासे अधिकाऱ्यांच्या वैवाहिक जोडीदाराने वर नमूद केलेल्या नियमांच्या परिशिष्ट 1 मधील नमुना B6मध्ये प्रतसोबत विकल्प सादर करावा. बघा, विकल्प सादर करण्याची कार्यपद्धती. अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांनी या त्यांचे विकल्प खालील कार्यपद्धतीनुसार संबंधित प्राधिकाऱ्यांकडे दिनांक 29/9/2025पर्यंत सादर करावेत. पहिला आहे भाप्रसे अधिकारी यांनी विकल्प नमुना A2, B2 आणि B6 व्यवस्थितरित्या भरून त्यावर स्वाक्षरी करून सहाय्यक संचालक लेखा भाप्रसे 3 सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई 400032 यांच्याकडे विशेष दूताकरवी अथवा पोस्टाने पाठवावेत. भापोसे अधिकारी यांनी विकल्प नमुना A2, B2 आणि B6 हे व्यवस्थितरित्या भरून त्यावर स्वाक्षरी करून सहाय्यक संचालक भापोसे कक्ष गृह विभाग, मंत्रालय, मुंबई 32 यांच्याकडे विशेष दूताकरवी अथवा पोस्टाने पाठवावेत. सहाय्यक संचालक भापोसे यांनी त्यांच्याकडे प्राप्त झालेले या विकल्पाचे नमुने त्यावरील तपशील योग्य असल्याचे अग्रेषित पत्राद्वारे प्रमाणित करून सहाय्यक संचालक लेखा, भाप्रसे 3, सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई 400032 यांच्याकडे एकत्रितपणे दिनांक 30/9/2025 पर्यंत सादर या ठिकाणी करावेत व त्याची एक प्रत स्वतःच्या अभिलेखात जतन या ठिकाणी करावे. भावसे अधिकारी यांनी विकल्प नमुना A2, B2 आणि B6 व्यवस्थितरित्या भरून त्यावर स्वाक्षरी करून सहाय्यक संचालक भावसे कक्ष, महसूल व वन विभाग, मंत्रालय, मुंबई 32 यांच्याकडे विशेष दूताकरवी अथवा पोस्टाने पाठवावेत. सहाय्यक संचालक भावसे यांनी त्यांच्याकडे प्राप्त झालेले विकल्पाचे नमुने त्यावरील तपशील हे योग्य असल्याचे अग्रेषित पत्राद्वारे प्रमाणित करून सहाय्यक संचालक लेखा बापरसे 3, सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्याकडे एकत्रितपणे दिनांक 30/9/2025 पर्यंत सादर करावेत व त्याची एक प्रत स्वतःच्या अभिलेखात जतन करावी. वरील प्रमाणे प्राप्त झालेले अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचे UPSचे विकल्प सहाय्यक संचालक लेखा भाप्रसे 3, सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई यांनी स्कॅन करून या ठिकाणी एकूणच CRA NSDL यांच्याकडे ईमेलद्वारे या ठिकाणी दिनांक 30/9/2025 पर्यंत सादर करावेत. दिनांक 1/4/2025 किंवा त्यानंतर अखिल भारतीय सेवेमध्ये अभासे रुजू झालेल्या किंवा होणाऱ्या अधिकाऱ्यांनी त्यांना युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये सहभागी व्हावयाचे असल्यास या ठिकाणी व्हावयाचे असल्यास त्यांनी नमुना AIमध्ये प्रतसोबत सद्यस्थितीत NPSच्या नोंदणीसाठी अस्तित्वात असलेल्या कार्यपद्धतीनुसार कार्यवाही करावी. उपरोक्तप्रमाणे ज्या पात्र अभासे अधिकाऱ्यांचे म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये सहभागी होण्यासाठीचे विकल्प हे विहित मुदतीत प्राप्त होणार नाहीत, त्यांना पूर्वीप्रमाणेच NPS म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीम सिस्टीम लागू राहील. या संदर्भात PFRDA यांच्याकडून पुढील कार्यवाहीबाबतच्या सूचना प्राप्त झाल्यानंतर यथावकाश निर्गमित करण्यात येतील. सदर परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक पाहू शकता. सदर परिपत्रक हे डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. सहसचिव, महाराष्ट्र शासन, सुह उमराणीकर. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, म्हणजे नवीन सेवानिवृत्ती वेतन योजना म्हणजे NPS लागू करणाऱ्यांना युनिफाईड पेन्शन योजना म्हणजे UPS विकल्प सादर करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण असा GR कालच्या घडीला या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.